नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज रविवार 22 सप्टेंबर, सकाळच्या 6:45 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार आपण उजनी धरणामधील पाण्याच्या पातळीविषयी अधिक माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. दर्शको, काल सकाळीच आपण सांगितल्याप्रमाणे परतीच्या पावसाने सोलापूर जिल्हा व पश्चिम महाराष्ट्रात हजेरी लावली असून काल सकाळपासूनच सोलापूर जिल्हा तसेच उजनी धरणाच्या परिसरात पावसाने जोर धरलेला आहे. काल दिवसभरात उजनी धरण परिसरात 18 मिलीमीटर एवढ्या पावसाची नोंद झालेली असून 1 जूनपासून आज तागायत 414 मिलीमीटर एवढा पाऊस झालेला आहे. तर सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरातही 7.1 मिलीमीटर एवढा पाऊस झालेला असून 1 जूनपासून आज तागायत 437.7 मिलीमीटर एवढा पाऊस हा सोलापूर जिल्हा व आसपासच्या परिसरात नोंदवलेला गेलेला आहे. असं असलं तरी दौंड येथून उजनी धरणामध्ये येणाऱ्या पाण्याचा विसर्ग मात्र कायम असून आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार दौंड येथून उजनी धरणामध्ये 2233 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक होतीये. त्याचबरोबर उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा 120.59 TMC एवढा झालेला, त्यापैकी 56.93 TMC पाणी हे उपयुक्त पाणीसाठा आहे. त्याचबरोबर उजनी धरणाची पाण्याची पातळी ही आत्ताच हाती आलेल्या माहितीनुसार 106.26% एवढी झालेली आहे. त्याचबरोबर उजनी धरण प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार काल दुपारी 12:30 वाजल्यापासून उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये जो काही 1600 क्युसेक पाण्याचा विसर्ग सोडण्यात येत होता, त्या विसर्गामध्ये 200 क्युसेकची वाढ करण्यात आलेली असून आता सध्या 1800 क्युसेक एवढा विसर्ग उजनी धरणामधून मुख्य कॅनलमध्ये होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीनामाडा डाव्या कालव्यामध्येही 175 क्युसेकच्या विसर्गानं पाणी सोडलं जातंय. तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्ये 80 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. उजनी धरणामधून बोगद्यामध्ये 40 क्युसेकचा विसर्ग होत असून ऊर्जा निर्मितीसाठी जे काही पाणी वापरलं जात होतं त्यामध्ये पूर्णतः घट करण्यात आलेली आहे. दर्शको, हवामान विभागाने सांगितलेल्या अंदाजानुसार कालपासून परतीच्या पावसाला सोलापूर जिल्हा व पश्चिम महाराष्ट्रात सुरुवात झालेली असून हा परतीचा पाऊस ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कायम राहील असा अंदाजही हवामान विभागाने सांगितलेला आहे. त्यानुसार शेतकऱ्यांनी आपल्या शेतीच्या कामांचं नियोजन करायचं आहे. दर्शक हो, या उजनी धरणाविषयीच्या तसेच पावसाविषयीच्या महत्त्वाच्या अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत वेळच्या वेळी पोहोचवत असतोच. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाविषयीच्या अपडेट्स मिळवण्यासाठी तुम्ही पाहत राहायचं आहे Maharashtra Maza News.